बीडच्या massajog हत्याकांडाशी निगडीत खंडणी प्रकरणात अटक करण्यात आलेल्या वाल्मिक कराडाभोवतीचा चौकशीचा फास आता चांगलाच आवळला जात आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी राज्य सरकारने नियुक्त केलेल्या विशेष तपास पथकाच्या प्रमुख डॉक्टर बसवराज तेली आज बीडमध्ये येऊन तपासाचा चार्ज घेणार आहेत. यामुळे या प्रकरणाचा तपासाचा वेग आणखी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान या प्रकरणातील सर्वच लागेबांधे स्पष्ट होण्यासाठी walmik karad यांची नार्को टेस्टही करण्याची मागणी केली जात आहे. वाल्मिक कराडाने मंगळवारी पुणे स्थित सीबीआयच्या कार्यालयामध्ये आत्मसमर्पण केले होते. तेव्हापासून त्यांची कसून चौकशी केली जात आहे. सध्या त्याला बीड शहर पोलीस ठाण्यात ठेवण्यात आले आहे. तेथे त्याची एका बंद खोलीत चौकशी सुरू आहे. राज्य सरकारने या प्रकरणाच्या चौकशीसाठी एस I टीची नियुक्ती केली आहे. बुधवारी या दहा सदस्यीय एस I टीचा जी आर देखील निघालेला आहे. पुणे एस I टीच्या आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर बसवराज तेली हे या विशेष तपास पथकाचे नेतृत्व करतील. त्यानुसार डॉक्टर बसवराज तेली लवकरच बीडमध्ये येऊन संतोष देशमुख हत्याकांडाच्या चौकशीचा पदभार स्वीकारणार आहेत. ते देशमुख यांची हत्या झालेल्या केज परिसरातील घटनास्थळी भेट देण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या प्रकरणातील तीन मारेकरी अद्यापही फरार आहेत. त्यामुळे त्यांना पकडण्याचे मोठे आव्हान एस I T पुढे आहे. विशेष वाल्मिक कराडावर सध्या केवळ खंडणीचा गुन्हा दाखल आहे. त्याच्यावर संतोष देशमुख हत्या प्रकरणी खुनाचा म्हणजेच कलम तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे. त्यामुळे खंडणी व संतोष देशमुख हत्या प्रकरण याचा परस्पर संबंध जोडण्याचे आव्हानही तपास यंत्रणेपुढे आहे. walmik karad असलेल्या ठाण्यात मागवले गेले पाच पलंग. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी बुधवारी रात्री एका ट्विटद्वारे वाल्मिक कराडला ठेवण्यात आलेल्या बीड शहर पोलीस ठाण्यात पाच पलंग आणण्यात आल्याचा दावा केला आहे. यावरून नव्या वादाला तोंड फुटले आहे. beed police स्टेशनमध्ये नवीन पाच पलंग मागवण्याच्या बातम्या कालपासून येत आहेत. स्टाफसाठी नवीन पलंग मागवल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले असले तरीही आज अचानक पलंग कसे मागवले असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. नवीन पलंग स्टाफसाठी मागवले असतील तर एवढीच तत्परता राज्यातील सर्व पोलीस स्टेशनमधील स्टाफसाठी दाखवायला हवी. शिवाय गादी, उशी, पंखा, एसी देखील बसवता येईल का याचाही विचार करायला हवा असे रोहित पवार यांनी म्हटले आहे. नार्को टेस्ट करा, बीडचा बिहार नव्हे अफगाणिस्तान झालाय असं देखील बोललं जात आहे. दुसरीकडे रिपाईच्या सचिन खरात गटाचे प्रमुख सचिन खरात यांनी या प्रकरणातील लागेबाधे स्पष्ट होण्यासाठी वाल्मिक कराडच्या नार्को टेस्टची मागणी केली आहे. ते म्हणाले की, बीड जिल्ह्यातील massajog या गावामध्ये सरपंच संतोष देशमुख यांचा खून झाला. या घटनेने महाराष्ट्र हादरला आहे. यामुळे राज्याच्या प्रत्येक घरात एकच चर्चा आहे, सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. बीडमधील नेते म्हणत आहेत बीडची परिस्थिती बिहारसारखी झालेली आहे. परंतु मी त्यांना सांगू इच्छितो, बीडची परिस्थिती गुंडांनी अफगाणिस्तानसारखी केली आहे. सरपंच संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर walmik karad यांच्यावर दोन तीन दिवसांनी खंडणीचा गुन्हा दाखल झाला. यानंतर walmik karad हा फरार झाला. मग खरेच walmik karad निर्दोष होता तर तो फरार का झाला? त्यानंतर हाच walmik karad तोच सरेंडर सीआयडी ऑफिसला पुण्यात झाला.
केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे.
या सगळ्या बाबी संशयास्पद आहेत.
मला मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune, Pashan road इथं सिलेंडर रोड आहे.
त्यामुळे या वाल्मिक कराडांची तात्काळ narco taste करा, अशी मागणी बीड जिल्हावासियातून केली जात आहे.
संतोष भैया देशमुखांचे जे कोणी.